उपासाचा परोठा आपण करतोय. उपासाचा परोठा करण्यासाठी मी बटाटा किसून घेतला आहे बारीक किसणीवरती, उकडलेला बटाटा. आणि ही आहेत उपासाची पीठं. राजगिऱ्याचं पीठ, साबुदाण्याचं पीठ, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही शिंगाड्याचं पीठ घालू शकता. उपासाची पीठं कुठलीही घालायची. आणि त्याच्यामध्ये मी मिरची टाकली आहे, चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया. रंग येण्यासाठी थोडं काश्मीरी तिखट, मिरची आपण टाकली बारीक करून, थोडीशी काश्मीरी तिखट, जिरं, हा किसून घेतलेला बटाटा, दह्याऐवजी तुम्ही लिंबू पिळून पण त्याच्यात टाकू शकता, जराशी आंबट चव येण्यासाठी, आणि थोडीशी साखर. आता हे पीठ आपण सगळं मिक्स करून घेऊया. भिजवून घ्यायचं आहे आपल्याला. न टाकताच आपण हा पिठाचा गोळा भिजवून घेतला आहे, कारण ह्याच्यामध्ये दही होतं आणि बटाटा होतं, म्हणजे ऑलरेडी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी असल्याचा अंश होता बटाटा आणि दह्याला, त्यामुळे त्याच्यातच मी हे पीठ प्रथम मळून घेतलं आहे. तुम्ही पण प्रथम पाणी न टाकताच असा गोळा भिजवून घ्यायचा आहे, नाहीतर काय होतं पीठ सैल होतं. त्यामुळे अगोदर गोळा भिजवून आणि नंतर बघायचं आहे याला पाण्याची किती गरज लागेल. तर थोडंसं घट्ट वाटतंय, थोडंसं पाणी लागणार आहे आपल्याला. तर थोडं म्हणजे किती, अगदी पोह्याचं एक दोन चमचे बघू शकता. आणि आता आपण पीठ परत मळून घेऊया. अशा प्रकारे आपण पीठ मळून घ्यायचं आहे. सारखा सारखा आपल्याला तेलकट साबुदाण्याचा वडा किंवा तेलकट असे पदार्थ खाऊन कंटाळा येतो, साबुदाण्याची खिचडी वगैरे. त्यामुळे हा असा पौष्टिक पीठ असलेला पराठा उपवासाचा, म्हणजे राजगिरा हाही पौष्टिक, त्याच्यामध्ये भगरही, त्याचेही फायदे भरपूर आहेत. राजगिरा शरीरासाठी उत्तम आहे आणि बटाटासुद्धा स्टार्च असल्यामुळे तोही चांगलाच आहे. त्यामुळे ह्या सगळ्या पिठं मळून आणि बटाटा घालून हा पराठा अगदी उपवासाला उत्तम असतो. बऱ्याच जणांना साबुदाण्याची खिचडी खाऊन कंटाळा येतो किंवा सारखं तळण नको असतं, त्यामुळे हा पराठा करून खाय खाल्ला तर अतिशय उत्तम, पोटभरीचा पण आहे. तर आता आपलं पीठ भिजवून झालं आहे. ज्याप्रमाणे आपण कणिक भिजवतो चपाती करण्यासाठी तशीच आपल्याला पिठाची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, म्हणजे हे व्यवस्थित लाटता येईल.
आता पराठा लाटण्यासाठी मी थोडं राजगिऱ्याचं पीठ आणि साबुदाण्याचं पीठ घेतलं आहे. हे पीठ मिक्स करून या पिठावर आपण पराठा लाटून घेणार आहे. अगदी चपातीच्या गोळ्याला आपण घेतो तेवढा गोळा घ्यायचा आहे. थोडंसं मळून घ्यायचं आहे आणि हा पराठा एकदम असा मऊसूत लाटला जाणार नाही आहे, त्याला आजूबाजूने थोडेसे क्रॅक पडणारच आहेत. अगदी हलक्या हाताने तो लाटायचा आहे आणि एकदम बारीक लाटायचा नाही, थोडासा जाडच ठेवायचा आहे. भगर, राजगिरा आणि साबुदाण्याचं पीठ आणि बटाटा अशा प्रकारे आपण हे पीठ भिजवून घेतलंय. नंतर आपण मिरची, दही, तिखट, मीठ, जिरं, कोथिंबीर टाकून घेतली. आता आपण तव्यावरती तेल किंवा तूप तुम्हाला जे आवडेल ते टाकून घ्यायचं आहे. इथे मी शेंगदाण्याचं तेल वापरलं आहे, तुम्ही साजूक तूप टाकून पराठा करू शकता. हा पराठा आपण तव्यावर टाकून घेऊया. अजिबात फाटलेला नाही आहे, अगदी छान व्यवस्थित मस्त पराठा लाटला गेला आहे. तव्यावर तेल टाकून घेतलं आहे. आता वरूनही थोडंसं तेल आणि थोडंसं आजूबाजूनी. पराठा लाटताना भाजताना अगदी काळजीपूर्वकच करावा लागतो, कारण ही पिठं एकदम भगर वगैरे असल्यामुळे एकदम मऊसूत असं पीठ तयार होतं, त्यामुळे तुटण्याची शक्यता असते. अगदी हळूवार लाटायचा आणि हळूवार अगदी भाजायचा आहे. खमंग भाजून घ्यायचा म्हणजे चव छान येते. असं मस्त खुसखुशीत गुलाबीसर रंगावरती भाजून घ्यायचा आहे. काढून घेतलाय. आता असेच आपण बाकीचे पराठे लाटून घेऊया.
बाजूनी क्रॅक हे पडतातच थोडेफार, कारण हे कसं स्टिकी पीठ नसतं गव्हाच्या पिठासारखं, त्यामुळे त्याला हे क्रॅक पडणारच. आता आपण दुसरा पराठा शेकून घेतोय. थोडंसं परत तेल टाकून घ्यायचं. लाटायला अगदी नाजूक जातात, पटपट असे पोळीसारखे लाटता येत नाहीत, तुकडे पडतात, त्यामुळे काळजीने लाटायचे आहेत, कारण हे पीठ हे गव्हाच्या पिठासारखं चिकट नसतं. जास्त तेलकटही नाही, अगदी हलका फुलका पोटभरीचा आणि चवीलाही अगदी सुंदर लागतो असा हा आपण उपवासाचा पराठा तयार केला आहे. तुम्ही पण नक्की करून बघा. तेव्हा तयार आहेत आपले उपवासाचे पराठे. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे पराठे तुम्ही उपवासाचं लिंबाचं लोणचं, दही, शेंगदाण्याची चटणी, ओल्या नारळाची चटणी यासोबत खाऊ शकता. अगदी हलके फुलके.